आयुष्यातील सर्वात मोठं संकट जर कुठलं असेल तर ते म्हणजे कर्ज. बघा, बऱ्याच वेळा आपली इच्छा नसतानाही आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. कधी मुलांचं शिक्षण आडवं येतं, कधी मुलांचं लग्न असतं, कधी एखादी गाडी घ्यायची असते, एखादं घराचं बघितलेलं स्वप्न पूर्ण करायचं असतं किंवा घरात एखादं आजारपण येत असतं. ह्या सगळ्या समस्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आयुष्यात एकदा तरी का होईना पण कर्ज हे घ्यावंच लागतं. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, खूप कष्ट करा, खूप मेहनत करा, सगळं करा, पण कर्जाच्या भानगडीत कधीच पडू नका. कारण कर्ज घेताना बऱ्याच वेळा साधं सोपं वाटतं, कर्जाचे हप्ते मी सहज फेडू शकेल अशी खात्री असते. कर्ज घेतो, दोन चार हप्ते फेडतो, पण त्याच्यानंतर ते हप्ते फिटताना नाकी नऊ येतात. कर्ज कसं फेडावं कळत नाही. कर्ज घेतलेला कुठलाच व्यक्ती तुम्हाला सुखात जगताना दिसत नाही. डोक्यात एकच विचार असतो की कर्ज घेतलं आता ते फेडू कसं. खरं तर कर्ज फेडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे कष्ट आणि कर्म. कष्ट आणि कर्म हे आपल्या जीवनाचं अंतिम सत्य आहे, जे कुणाला चुकलेलं नाही. प्रत्येकाला कष्ट करणे, प्रत्येकाला आपले कर्म चांगलं ठेवणं आहे. पण या कष्टांसोबत, या कर्मांसोबत जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा तुमचे बिघडलेले जे नशीब आहेत ना ते बदलतात. जेव्हा तुम्ही कष्टांसोबत उपाय आणि सेवा यांची जोड घेता तेव्हा तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात अशक्य असणारं सर्व शक्य व्हायला लागते. म्हणून मी नेहमी सांगत असते, कष्ट करा, कर्म करा आणि त्याच्यासोबत उपाय करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कितीही मोठं कर्ज असेल ते कर्ज कमी होण्यासाठी, आता असं नाही की करोड रुपये घरात येतील, पण या उपायाने तुमचे जे काही कर्जाचे हप्ते असतील हे कर्जाचे हप्ते जरी फिटू शकतील इतका पैसा तुमच्याकडे येईल, धनाची आवक वाढत जाईल आणि तुमचं जे कर्ज आहे ते कर्ज फिटत जाईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यात कर्जाचा डोंगर वाढलेला आहे, कर्ज खूप जास्त झालेलं आहे, त्यांनी हा उपाय किंवा ही सेवा आवर्जून करा. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा कर्ज फिटण्यासाठी, कर्ज संपवण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जे रेग्युलर तुम्ही काम करताय, जे काही करताय ते करायचं आहे. आणि त्याच्यासोबत हा उपाय कुठल्याही शनिवारच्या दिवशी या उपायाची सुरुवात करायची आहे. दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे पिंपळाचं पान. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर तिथून एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. ठीक आहे, घरी आणल्यानंतर हे पान सगळ्यात अगोदर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने धुवायचं आहे. त्याच्यानंतर हे पान जे आहे ते देवघरासमोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे, एक उदबत्ती लावायची आहे. घरातील वातावरण हे अत्यंत सुगंधित आणि पवित्र ठेवायचं आहे. जे पान तुम्ही घेतलेलं आहे त्या पानावरती थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं, अगदी चिमूटभर अत्तर लावायचं, ते स्प्रेड करायचं. हे अत्तर थोडंसं सुकलं की त्याच्यानंतर या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला तुमचं जे काही कर्ज असेल ते कर्ज लिहायचं आहे. आता समजा हे पान आहे, त्या पानावरती माझं पाच हजार, वीस हजार, पाच लाख, चार लाख, पंधरा लाख जे काही कर्ज असेल ते त्या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. आता हे कसा कशाने लिहायचं तर हळदीने. एक चिमूटभर हळद एका पाण्या चिमूटभर हळद एका वाटीत घ्यायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं, ते मिक्स करायचं आणि या पानावरती वरती कर्ज लिहायचं आणि त्याच्या खाली कर्जमुक्ती असं लिहायचं. ठीक आहे, हळदीने. हे लिहून झालं की त्याच्यानंतर अगरबत्ती घ्यायची, ती त्या पानाला ओवाळायची. त्याच्यानंतर एक दिवा जो लावलेला आहे तो त्या पानाला ओवाळून घ्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे जे पान आहे हे पान आपल्या उजव्या हातात घ्यायचं. ते पान असं उचलायचं आणि उचलून ते आपल्या अशा उजव्या हातामध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला तुमचं जे कर्ज आहे ते कर्ज फिटण्यासाठी, तुमच्या आयुष्यात जो कर्जाचा डोंगर झालेला आहे, जे काही तुमच्या आयुष्यात अडथळे असतील ते सगळे अडथळे त्या पानामध्ये किंवा त्या पानाकडे बोलून व्यक्त करायचे आहेत की माझ्या आयुष्यात दहा लाखाचं कर्ज झालेलं आहे, या कर्जातून मला मुक्तता होण्यासाठी किंवा हे कर्ज संपण्यासाठी आज मी हा उपाय करत आहे. या कर्जातून माझी सुटका होऊ द्या, माझ्या घरात पैसा येऊ द्या आणि हे जे कर्ज आहे ते माझ्याकडून फिटलं जाऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कर्जमुक्ती, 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 कर्जमुक्ती हा फक्त एक शब्द एकवीस वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तीन वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. तीन वेळा हनुमान चालीसा, फक्त तीन वेळा हनुमान चालीसा. तीन वेळा हनुमान चालीसा म्हणून झालं की त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे हे पिंपळाचं पान तिथून उचलायचं आणि आपल्या तिजोरीत नेऊन ठेवायचं. आपली तिजोरी जिथे आपण सोनं ठेवतोय, जिथे आपण पैसा ठेवतोय, जिथे आपण आपली धनाची आवक वाढवतोय, जे काही आपले आपलं असेल तर तिथे तुम्हाला हे पिंपळाचं पान कागदात नाही ठेवायचं, कपड्यात नाही ठेवायचं, कशात नाही, फक्त ते पान उचलायचं आणि तिथे नेऊन ठेवून द्यायचं. ठीक आहे, एक आठवडाभर हे पान असंच आपल्या तिजोरीत ठेवायचं. पुढचा शनिवार जो येईल, आता समजा या शनिवारी हा उपाय केला, पुढचा शनिवार जेव्हा येईल तेव्हा हे पान तिथून काढायचं. हे पान कपाटातून काढायचं आणि हे पान आपल्याला आपल्याच घरामध्ये देवघराच्या समोर किंवा दक्षिण कोपऱ्याला कापरासोबत जाळायचं. आता एकदम हिरवं पान असेल तर ते जाळणं शक्य नसेल, तरीही या कापरावरती चार पाच कापराच्या वड्या ठेवा. अगदी चिमूटभर हे पान जळलं आणि याचा धूर थोडा जरी आला तरी खूप आहे. चार पाच वड्या कापराच्या या पानावरती ठेवा, कापूर प्रज्वलित करा आणि याचा धूर थोडासा घरभर पसरेल एवढं बघा. ठीक आहे, हे सकाळीच करायचे. ठीक आहे, म्हणजे आज तुम्ही हा उपाय केला तर पुढच्या शनिवारी सकाळीच तिजोरीतून ते पान काढायचं आणि सकाळीच आपल्या घरात त्याचा धूर करून ते प्रज्वलित करायचं. राहिलेलं उरलेलं सुरलेलं ते पान आहे ते निर्माल्यात टाकून द्यायचं. पुन्हा एक नवीन पिंपळाचं पान आणायचं आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा ते स्वच्छ धुवून त्याच्यावरती हळदीने कर्जमुक्ती आणि तुमचं जे कर्ज असेल ते कर्ज लिहायचं आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा हे पान अभिमंत्रित करून आपल्या तिजोरीत ठेवायचं. अशी पाच पानं तुम्हाला करायची. पाच शनिवार हा उपाय करायचा आहे. पाच पानं पाच पानं आपल्या घरातली जाळायची. ठीक आहे, बघा पाच पानं म्हणजे पाच शनिवार तुमच्या घरात किती तुम्हाला फरक पडेल. जिथे तुमच्या घरात रुपयाही येत नव्हता, सतत धनाचे मार्ग बंद होत होते, पैशांची आवक वाढत नव्हती, सगळ्या समस्या सुटायला लागतील, घरात धन यायला लागेल, पैसा यायला लागेल, धनाची आवक वाढायला लागेल. कर्ज कितीही मोठं असेल, कितीही करोडांचं असेल, कितीही लाखोंचं असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता मिळायला लागेल. खरं तर शनिवारच्या दिवशी पिंपळाचं पान असेल, पिंपळाचं झाड असेल, हे अत्यंत प्रभावी असतं. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दत्त सॉरी या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्या श्री भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सास असतो. पिंपळाच्या झाडाखाली खरं तर आपले जे धनदैवत आहेत यांचा वास असतो. शनिवारच्या दिवशी या दैवतांचा या झाडाखाली खूप जास्त प्रभाव असतो. तसंच तुमच्या घरात पितृदोष लागलेला असेल आणि त्यामुळे जर कर्ज वा बघा बऱ्याच वेळा पितृदोष असतो आणि पितृदोषात काही आपण केलं तर ते अडथळे खूप मोठे होतात किंवा वाढत जातात. मग लग्न समस्या, विवाह समस्या, नोकरी समस्या किंवा कर्ज समस्या, या समस्या जेव्हा खूप गुंतागुंतीच्या होत्या तेव्हा समजून जा की पितृदोष आहे. पण जेव्हा शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या पानाचा हा उपाय कराल तेव्हा पितृदोषातूनही मुक्तता होईल, वास्तुदोषातूनही मुक्तता होईल. जेव्हा ते पान अभिमंत्रित करून तुम्ही घरात जाळाल तेव्हा वास्तुदोष नष्ट होईल. जेव्हा ते पान शनिवारच्या दिवशी घरात आणाल तेव्हा पितृदोषातून मुक्तता होईल. भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा तुमच्या घरात वास होईल, कारण या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूचा वास असतो आणि धनाची देवी माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची कृपा ज्या घरात असते त्या घरातील आर्थिक परिस्थिती ही नेहमी सुधारत जाते. अभिमंत्रित केलेलं म्हणजे एक आठवडाभर हे पान जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवाल, अभिमंत्रित कराल तेव्हा लक्षात घ्या तुमच्याकडे धन आकर्षित होईल, माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल, माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. अत्यंत साधा आहे, सोपा आहे, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी हा विशेष उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.